हाय फ्रेंड्स, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शितल व चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ह्या माझ्या मैत्रिणी आहेत. आम्ही छान असं एक माझी मैत्रीण आहे मयुरी, तिच्या घरी आम्ही आलेलो आहोत. ती आज आम्हाला खानदेशी टाईप पद्धतीने खिचडी आम्हाला बनवून बनवणार आहे. ती खानदेशी देशातली आहे, म्हणजे त्या भागातली, त्यामुळे तिच्याकडून कसं आहे, आता आपल्या महाराष्ट्र कसं महाराष्ट्राचे पदार्थ फेमस आहेत, तसंच तिच्याकडे खानदेशी म्हणून खानदेशीतले पदार्थ फेमस आहेत. ती ती छान असं बनवत आहे. ही आहे मयुरी, ही बनवणार आहे. छान मिरच्या मिरच्या भाजायच्या चाललेल्या आहेत. ही त्यांची लहान मुलगी, ही मोठी मुलगी. ही पाहू शकता खिचडी कशी आणि ती ही चुलीवर बनवत आहे. असं पण नाही की शहरात आता चूल कुठून येणार, पण तिनं गावाकडून तिच्यासाठी खास चूल घेऊन आलेली आहे की त्यांना आवडतं तिच्या मिस्टरांना किंवा तिला चुलीवरचं जेवण. त्यामुळे ती कधी कधी नॉनव्हेज असो किंवा काय असो, असं बनवायचं असेल ना तर ती ती छान चुलीवर बनवते. ही मला वाटते मी अजून आपल्या इकडं अशी ही चूल बघितलेली नाही. जर कुणाला माहीत असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की अशी चूल कुठे मिळते, तुमच्याकडे मिळते का ते. मी तिला सांगितले माझ्यासाठी अशी चूल आणायला. ही तिनं ती तिच्याच गावावरून आणलेली आहे चूल. ही खूप छान पद्धतीने तिनं खानदेशी कढीसुद्धा बनवलेली आहे. परत हे खानदेशी मसाले आहेत, गरम मसाले पाहू शकता. तिनं स्वतः घरी बनवलेले आहेत. ती खूप हुशार आहे आणि खूप म्हणजे काय सांगू आता. आणि हे पहा, तिनं सुद्धा लोणचं बनवलेलं आहे, खानदेशी लोणचं. इतकं सुंदर बनवलं होतं, काय सांगू तुम्हाला, म्हणजे अप्रतिम, त्याला तोड नाही. आणि तिनं स्वतः बनवलं आहे बघा. आणि दोन तीन ल भरण्यासुद्धा होत्या, मोरावळा, परत लिंबाचं लोणचं, अशा अनेक प्रकारची लोणची, पापड अशी बनवत असते. आणि जर कुणाला हवं असेल जर कुणाला हवे असेल लोणचं, पापड वगैरे काय बनवून, तर माझ्यासंग कॉन्टॅक्ट साधा. मी तिला मी तुम्हाला तिचा कॉन्टॅक्ट नंबर देईन आणि तिच्याकडून तुम्ही ऑर्डर करू शकता. ती खूप छान आणि मस्तपैकी ऑर्डर करते. हे पहा खानदेशी खिचडी इतकी सुंदर, वास तर इतका छान येत होता, काय सांगू तुम्हाला. तोंडाला बघूनच तोंडाला पाणी सुटलं होतं, एवढं सुंदर. आम्ही ह्या सर्वजणी मग असं छान मस्तपैकी कढी आणि खानदेशी खिचडी असं कॉम्बिनेशन आहे त्याचं, खूप सुंदर झालं होतं. कसा वाटतोय माझा व्हिडिओ? आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा शीतल चॅनेलला. आणि तुम्हाला मी मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही कोण कुठून व्हिडिओ बघता ते मी माझ्या व्हिडिओत तुम्हाला सांगेन. तर माझे माझे व्हिडिओ हे पुण्यातून, सातारातून बघितले जातात. एक माझी अशीच यूट्यूबची ओळख झालेली आहे. ती लेडीज दुबईला असते. त्यांच्या तेही मा त्याही ताई माझ्या खूप छान पद्धतीने व्हिडिओ बघतात आणि मला रिप्लायही करतात. तुम्ही कुठून बघता व्हिडिओ हेही सांगा आणि कसं वाटलं, तुम्ही असं एन्जॉय करता का? करत असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्ही काय कसं कशा पद्धतीने एन्जॉय करता. जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. शीतल चॅनेलला जाऊन सबस्क्राईब, तुमच्या सबस्क्राईब करण्यानं मला खूप खूप सपोर्ट होईल. धन्यवाद.